वाघोड गावातील एका अवलिया सर्पमित्राने चालू असलेली साप मुंगूस यांची जीवघेणी लढाई थांबवून जखमी नागाचे प्राण वाचवले आहेत. कृष्णा देवराव महाजन नावाच्या युवा सर्पमित्राच्या या धाडसी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही घटना रावेर तालुक्यातील वाघोड गावातील. काल सकाळी साप आणि मुंगूस यांच्यात भीषण संघर्ष सुरू होता, तेव्हा सर्पमित्र कृष्णा महाजन यांनी जीवाची पर्वा न करता ही लढाई थांबवली आणि जखमी नागाला तात्काळ रावेर पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आले.
वाघोड गावातील युवा सर्पमित्र कृष्णा देवराव महाजन यांनी जीवाची पर्वा न करता चालू असलेले साप आणि मुंगूस यांची लढाई थांबवून जखमी नागाला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. त्याला तात्काळ रावेर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर रणजित पाटील यांनी नागाच्या जबड्यावरील आणि शरीरावरील खोल जखमांवर उपचार केले. उपचारादरम्यान सर्पमित्र कृष्णा महाजन यांनी नागाला स्वतःकडे घेऊन त्याची काळजी घेण्यास सुरुवात केली. या धाडसी कार्याची जनसामान्यांनी मोठ्या कौतुकाची दाद दिली आहे.